मराठी भाषेचा प्राधान्याने वापर करण्यात यावा. महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये केलेल्या आवाहनानुसार बँकेमध्ये अधिकारी व कर्मचारी यांच्याकडून मराठी भाषेचा अवमान होणार नाही. आपले दैनंदिन व्यवहार हे मराठी भाषेतच करण्यात यावेत, असे पत्रक मनसेच्या वतीने ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव व ठाणे शहर अध्यक्ष रविंद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली आज बँकेला देण्यात आले. आज हात जोडून नाही ऐकलं तर उद्या हात सोडून समजावलं जाईल, असा इशारा देखील मनसेच्या वतीने यावेळी देण्यात आला आहे. या प्रसंगी जिल्हा सचिव नैनेश पाटणकर, रविंद्र सोनार, उपशहर अध्यक्ष मनोहर चव्हाण, पुष्कर विचारे, सुशांत सूर्यराव, सुशांत डोंबे, विभाग अध्यक्ष निलेश चव्हाण, संदीप साळुंके, मनोज चव्हाण, प्रितेश मोरे इत्यादी पदाधिकारी येथे उपस्थित होते.
आमची ज्या बँकेत अकाउंट आहे तिथे आम्ही गेल्याच्या नंतर आम्हाला हिंदीत बोलावं लागतं असं त्या लेडीचं मत होतं, म्हणून आम्ही सुरुवात तुमच्यापासूनच केली. हां, माझं मत जर असेल. काल सन्मा परवा सन्माननीय राजसाहेबांचं भाषण झाल्याच्या नंतर मला एका या भागातल्या आमचं इथे मनसेचं पक्ष कार्यालय, तर एका महिलेचा कॉल आला आणि त्यांनी मला सांगितलं की तुमच्याच पक्ष कार्यालयाच्या मागे एक एस बी I bank आहे आणि आमचं अकाउंट तिथे आहे. आम्ही तिथे ज्या वेळेला जातो त्यावेळेला जे राजसाहेब म्हणाले की हिंदीत बोललं जातं, मराठीत बोलताना ती लोकं नाटकं करतात. सो आम्ही सुरुवात इथूनच केलेली आहे आणि आज एस बी आयला आल्याच्या नंतर पहिलंच आम्ही पाहिलं तर नाव पाहिलं तर तिथल्या सगळ्या मोठ्या पोस्टवर ही बाहेरून आलेली लोकं आहेत. आम्ही या लोकांना विनंती केली आहे, त्यांच्या कार्यालयात जर कुठेही पाहाल तर मराठीचा कुठेच वापर नाही आहे. सो जर तुम्ही या मातृभाषेत एक लाख अकाउंट आहेत या भागातल्या लोकांचे इथे आणि ह्यातले जवळजवळ पंच्याण्णव टक्के मराठी लोकांची असतील, तर मला असं वाटतं जिथे मराठीचा वापर जास्त आहे, आमची मातृभाषा मराठी आहे आणि तिथे तुम्ही मराठी तरुणांना संधी दिली पाहिजेत. जास्तीत जास्त मराठी मुलं कामाला असली पाहिजेत, त्याच्यासोबत डोअर किपर असतील तेही मराठीत असले पाहिजेत, कारण एस बी आयमध्ये बऱ्यापैकी ज्येष्ठ नागरिकांचे खाते असतात किंवा पेन्शनर लोकांचे खाते असतात आणि ही सगळी मराठी लोकं आहेत. सो आम्ही आज यांना ताकीद दिलेली आहे की याच्यापुढे बँकेच्या भिंती देखील आम्हाला मराठीत दिसल्या पाहिजेत आणि ते जे काही डेस्कवर असलेली मुलं ही जवळजवळ सगळीच मुलं ही मराठीत असली पाहिजे. एखादी ज्येष्ठ नागरिक मराठी आले तर त्यांच्याशी त्यांच्या भाषेत बोलण्यासाठी तुमची माणसं उपलब्ध असली पाहिजे. अशा विविध गोष्टी आज आम्ही त्यांना सांगितलं आहे, पत्राद्वारे त्यांना कळवलेलं आहे. त्यांना पुढील आठ दिवसाचा आम्ही आठ दिवसात ह्या काही गोष्टी ज्या सांगितल्या त्या बदल कराव्या आणि त्यात जर बदल दिसला नाही तर त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रागाला सामोरे जावं लागेल. आम्ही कर्नाटक बँकेत जाणार होतो, कारण कर्नाटक आणि मराठी हा वाद संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. सो आम्ही जाणार होतो कर्नाटक बँकेमध्ये, पण आज बँक बंद आहेत आणि तिथेही आता आमचे पुष्कर विचारे आणि आमची टीम जाऊन तिथेही निवेदन देईलच. महा किंबहुना ठाण्यातल्या सर्व जेवढ्या बँका आहेत, प्रायव्हेट बँका असतील किंवा सरकारी बँका असतील, इथे आमची सगळी टीम आजपासून जायला सुरुवात करेल आणि पुढील चार दिवस ठाण्यात जेवढ्या बँका आहेत त्यांना आम्ही निवेदन देऊन मराठीचा वापर करा, मराठी तरुणांना संधी द्या, या सगळ्या गोष्टींची मागणी करणार.